Siddheshwar एक्सप्रेसने मुंबई सोलापूर प्रवास करताना सोलापुरातील एका महिला वकिलाची हँडबॅग चोरट्यांनी पळविली. या बॅगमधून 84 हजारांचा ऐवज चोरट्याने लंपास केला आहे. ही घटना शुक्रवार 8 ऑगस्ट रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत रवीना संजीव गंजी, वय 26, राहणार सोलापूर यांनी कुर्डुवाडी लोहमार्ग पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, फिर्यादी रवीना गंजी आणि आई जया गंजी या दोघी 7 ऑगस्ट रोजी मुंबई सोलापूर सिद्धेश्वर एक्सप्रेस गाडी नंबर 12115च्या बोगी नंबर A1 berth number 52/27 वरून प्रवास करत होत्या. फिर्यादीच्या आईस शुक्रवारी पहाटे 5:30 वाजता झोपेतून जाग आली. त्यांना त्यांच्याजवळ असलेली ब्राऊन रंगाची हँडबॅग दिसून आली नाही. आईने फिर्यादीला उठून बॅग शोधली, पण मिळून आली नाही. बॅगेत 42,599 रुपयांची 13 ग्रॅमची सोन्याची चेन, 18,500 रुपयांचा मोबाईल, 14 हजारांची दोन घड्याळे, रोख 2,000 रुपये, 5 हजारांचा चष्मा, 1,500 रुपयाची हँडबॅग असा एकूण 83,599 रुपयाचा ऐवज होता. त्यानंतर त्यांनी पोलिसात धाव घेतली. पुढील तपास पोलीस हवालदार हरिचंद्र सावळकर करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an